नमस्कार, नेहमीपेक्षा थोडा वेगळा. आता तुमच्याकडे जरी उन्हाची सोय नसेल ना, तरी हा चिवडा तुम्हाला बनवता येणार आहे. अजिबात तेलकट होणार नाही. पोहे अर्धा किलो प्रमाणात मी इथे घेतलेले आहेत. प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पोहे जसे बघायला गेलं तर दोन पद्धतीचे असतात. एक पातळ थोडेसे कागदासारखे पोहे आणि जाड पोहे जे आपण कांदे पोह्यासाठी वापरतो तसे. दिवाळीच्या दिवसांमध्ये पातळ पोहे चिवड्याच्या ठीक पोहा म्हणतात, ते तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात मिळून जातील. आपण आता साधारणतः अर्धा किलो घेतलेले आहेत. आता हे चिवडा अगदी महिनाभर टिकतो. मग आता दिवाळीपुरता म्हणालात तरी छान कडक असावं लागतं. आता तुमच्याकडे उन्हाची सोय असतेच प्रत्येकाकडे, तर आता आपल्याला छान 3 ते 4 तास उन्हामध्ये ठेवायचा आहे. लगेच चिवडा करायला घ्यायचा नाही तर दिवसभर तुम्ही असंच ठेवलं तर पुन्हा ते नरम पडतील. म्हणून जसे उन्हामध्ये पोहे कडक होतील तेव्हाच पटकन चिवडा बनवायला घ्यायचा. आता आपण त्याला छान उन्हात वाळवून घेतलेला आहे. आता याला बाजारातून आणल्यानंतर यामध्ये छोटे मोठे काही कचरा असतो किंवा वगैरे काही असतं, म्हणून शक्यतो चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता जर आपले अर्धा किलो पातळ पोहे असले तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे छान मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी हे मसाला नक्की ट्राय करा, कारण हा एकसारखा सगळ्या पोह्यांना चांगला लागला जातो आणि पोह्यांना चव छान येते. तर घरातल्या एका नॉर्मली चमच्याने 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा बडीशोप घेतलेली आहे, 2 चमचे साखर घेतलेली आहे. चिवड्याला पुरेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे आपलं सर्व मिक्सरला फिरून घेणार आहोत. थोडंसं मोठं मोठं राहील तरीसुद्धा चालेल. शक्यतो असं केलं काय होतं, असं केल्यानं काय होतं माहिती आहे का, बरीच साखर किंवा मीठ जे पोह्यांना तळाला जाऊन बसतं ना. आता ही पोह्यांचा चिवडा करताना ही पूड घालायची आहे. यामध्ये थोडंसं मीठ तुम्ही ॲड केलं तरी चालेल. आता ही पोह्यांमध्ये छान एकजीव होतं आणि पोह्यांचा चिवडा खातानाही अगदी छान लागतो. ही खास ट्रिक आहे, लक्षात असू द्या. आता अर्धा किलोसाठी इतका मसाला पुरेसा आहे. 1 किलो करणार असला तर प्रमाण थोडंसं दुप्पट करू शकता. आता जर तुमच्याकडे ऊन नसेल तर आता तुम्ही ना काय करायचं आहे, कढई हलकीशी गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडे थोडे 3-4 टप्प्यांमध्ये अर्धा किलो भागांमध्ये पोहे कढईमध्ये अगदी मंद आचेवरती साधारणतः 1 ते 1.5 मिनिटसाठी आपण पोहे भाजून घेणार आहोत. भाजताना गॅस फक्त मंद ठेवायचा आहे, एवढं लक्षात असू द्या. आता अर्धा किलो पातळ पोह्याचा आपण चिवडा करणार आहोत. आता थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करून झालं की त्यात साधारणतः अर्धा वाटी किंवा 100 ग्रॅम प्रमाणात सुकं खोबरं अगदी पातळ काप चिरून घेतलेले आहेत. खोबऱ्याचे तुकडे खूप जाड ही नाहीत, असे पातळ याचे काप करून घ्यायचे आहेत. आता हे खोबऱ्याचे काप पटकन तयार होतात आणि ते गोल्डन छान ब्राऊन होईपर्यंत तयार झाले की काढून घ्यायचे आहेत. आता काय याच तेलामध्ये शेंगदाणेसुद्धा छान तेवढेच घातलेले आहेत. अर्धा वाटी शेंगदाणे तेलामध्ये थोडेसे भाजून किंवा मग तळून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे तयार झाले आहेत. आता त्याच तेलामध्ये डाळवंसुद्धा तसंच तयार करून घ्यायचं आहे. आता हे आपलं साहित्य सगळं तयार झालेलं आहे. आता याच उरलेल्या तेलामध्ये ना आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता त्यासाठी इथे सगळं साहित्य तयार झालेलं आहे. शेंगदाणे, डाळवं, आपलं सुकं खोबरं, कढीपत्ता आणि थोडेसे हिरवी मिरचीचे काप तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त इथे करू शकता. तर इथे मी माझ्या आवडीनुसार इथे सगळं साहित्य मी तुम्हाला प्रमाण वगैरे सगळं दाखवलेलं आहे. चला तर मग आता फोडणी देऊयात. मोहरी छान फुलू द्यायची आहे. मोहरी पटकन फुलेल आपली, कारण तेल छान कडकडीत गरम आहे. मोहरी छान फुलली की लगेच त्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत, कारण आपण याआधीसुद्धा जिरे घातलेले आहेत, त्यामुळे थोडेच वापरा. मोहरी आणि जिरे छान फुलले की त्यामध्ये इथे कढीपत्ता घालायचा आहे. शक्यतो थोडासा सुका वाळलेला म्हणतो ना आपण, थोड्या प्रमाणात, जास्तही वाळलेला घेऊ नका, ते घ्यायचं आहे कढीपत्ता. आणि त्यानंतर लगेच हिरवी मिरची घालायची आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हिरवी मिरची आपली तळायला थोडासा अर्धा मिनिट लागू शकतो. इथे एकंदरीत 1 मिनिट तुम्ही तेलावरती मिरच्या आहेत ना त्या छान गरम होऊ द्या. त्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर इथे मी मीठ थोडंसं अर्धा चमचा घातलेला आहे. दोन्ही छान एकजीव करून घ्यायचं आहे. दोन्ही छान एकजीव करून झालं की इथे हळद ना आपल्याला थोडीशीच घालायची आहे. जास्त जर घालायला हळद तर थोडंसं काळसर रंग येतो चिवड्याला, त्यामुळे थोडीशीच घालायची आहे. त्यानंतर जे आपण पदार्थ जे जे जिन्नस आपण तळून घेतले होते ना ते यामध्ये घालायचे आहेत. हे छान व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता त्यानंतर हे सगळं मिक्स झालं, एकजीव झालं की लगेच त्यामध्ये घालायचं आहे. आपण जो मसाला तयार करून घेतला होता, धने बडीशोप वगैरे घातली होती ना, तो मसाला 2 चमचे तुम्ही सगळा जेवढा बनवून घेतला आहे ना तेवढा इथे सगळा घालून घ्या. हाच थोडासा ओबडधोबड जरी मिक्सरला वाटून घेतला ना तरीसुद्धा चालणार आहे. मसाल्याना ना चिवड्याला एक वेगळीच टेस्ट येते. एक वेळेस असा मसाला नक्कीच तुम्ही बनवून चिवडा बनवून बघा. त्यानंतर अजून थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आधी टाकलं होतं ते थोडंसं टाकलं होतं आणि त्या मसाल्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडंसं मीठ ॲड करू शकता. वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे सगळे पदार्थ ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वगैरे करू शकता. मी त्या अर्धा किलोसाठी मी माझ्या चवीनुसार करून घेतलेले आहेत. फक्त जी फोडणी आहे ना अशा प्रकारे द्या. तर आता ना आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 2 मिनिटासाठी आपली जी फोडणी आहे ना ती थोडीशी थंड होऊ द्यायची आणि त्यानंतर मग पोहे टाकायचे. अर्धे पोहे मी ते समजा पावशेर टाकलेले आहेत. त्यानंतर दोन्ही चमच्याच्या साहाय्याने असे खालीवरती करून घेतलेले आहेत, मिक्स करून घेतलेले आहेत. तर फोडणी थोडीशी थंड होऊ द्यायची आणि त्यानंतरच मग इथे पोहे जे आहेत ना आपले पातळ पोहे ते कढईमध्ये घालायचे आहेत. याने काय होतं, चिवड्याला खूप जास्त कलर म्हणजे कुरकुरीतपणा छान येतो आणि छान टिकतोसुद्धा कुरकुरीतपणा अगदी शेवटपर्यंत. त्यानंतर मग त्यामध्ये थोडेसे कढईमध्ये टाकून मिक्स करून घेतले. त्यानंतर उरलेले जे आपले पोहे आहेत ना त्यामध्ये हा चिवडा टाकून घेतला आणि सगळं एकजीव मिक्स करून घेतलं. असा चिवडा बनवायला तुम्हाला थोडासा वेळ लागतो, पण जो चिवडा जो आहे ना तो खूप जास्त कुरकुरीत प्रमाणे बनतो. तर अशा वेळेस एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. चला तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग आपला छान असा कुरकुरीत आणि मस्त असा चिवडा तयार झालेला आहे. अगदी शेवटपर्यंत हा कुरकुरीत राहतो, अजिबात नरम पडत नाही, शेवटपर्यंत छान राहतो अगदी संपेपर्यंत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त पोह्याच्या वजनावरती कमी जास्त करू शकता. चला मग हा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Thank you so much. Bye.